नमस्कार मंडळी, तर चाललो आहे रानामध्ये आज मी. तर आता सकाळचे साडेनऊ वाजलेत मित्रांनो. तर निघतोय रानामध्ये जरा आणि त्या मोटरीचं वायर गिर बी जोडायचे मित्रांनो आपल्याला. पुढं बघायला भेटेन तुम्हाला. तर भेटू रानामध्ये मित्रांनो डायरेक्टच. तर चला मित्रांनो. तर बघा मित्रांनो आता सरकीची क्वालिटी. या दोन दिवसापासून पाऊस चालू आहे ना मित्रांनो. तर हे पहा, बोंड गिंड एकदम जबरदस्त झालेत आता. त्या साईडनं एक बोंड बी झाले पहा, त्या साईडनं आता बोंडच होणार मित्रांनो. हे बघा, इथंही मोठं झालं एक बोंड. तर आता तिसरी फवारणी मारायची मित्रांनो आपल्याला. तर कोणची मारायची ती बी कमेंट करून सांगा. तर क्वालिटी चांगली आहे जरा सरकीची. आता वाढण भरपूर आता. तर पाऊस दोन दिवस इतकं पाऊस झाले ना, तर त्याच्यामुळं जरा चांगलं जीवनदान भेटले त्यांना. पण खाली जरा आपलं चिबडे मित्रांनो, तिकडे बी जाणार आहे आपण. चिबड्यामध्ये तर चलतासुद्धा नाही येणार मित्रांनो. हे बघा बोंड झाले आता, चांगले बोंड झालेत. तर अशी हिरवीगार दिसते मित्रांनो आता. तर त्या साईडनं खाली जाऊ आपण, तरी बी वातावरण आभाळ ढगाळ वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, चौकडून ढगाळ वातावरण आहे. बघू संध्याकाळ तर अजून. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा मित्रांनो, रानामध्ये असं पाणी चालू झाले आता. चिबडलं आहे मित्रांनो इकडे या साईडनं, तिकडे काही नाही पण इथं जरा चिबडलं आहे पहा. हे पाणीच पाणी मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आम्ही दोघं सोबत आलो मित्रांनो रानामध्ये आज. तर काही शेंगा बी तोडलेत आणि आपल्या आज विहिरीमध्ये ते वायर जोडायचं आहे मित्रांनो. वायर उन्हाळ्यामध्ये आपण काढलं होतं, त्या विहिरी चालू आहे पाठीमागच्या भावाच्या. तर याला वायर जोडून उद्यापासून चालू करायचं आहे मित्रांनो. तर त्यो कसं कमी पाणी होईल जरा. तर आपण बघू आता पुढचं ब्लॉग. तर या साईडनं वायर ओढणं चालू आहे आमचं. महेंद्र बाहुबली वड वड.
महेंद्र बाहुबली यांनी <laughs> होय बॉ.
आपलं बॉबी युवराज सिंग तिकडं वायर हे करू लागले आणि बॉबी सांगते आता इथं सस्याचं पिलू काहीतरी झाले म्हणे. काय झालं होतं बॉबी? कुठे?
तोंडामध्ये रक्त निघालं.
हां,
तोंडामध्ये रक्त.
अरे अरे अरे. केव्हा तुमच्या आधीच का?
हम्म.
त्याला खांदून बुरून देईन मग खाली. अरे अरे, त्या दिवसाचंच आहे बाबी ते.
हम्म.
हां काय ना, तुमच्या आधीच झालं कधी? त्याला सस्याचं पिलू मेलं मित्रांनो. तर नाका तोंडामधून रक्त निघू लागले त्याचं. तर बाबी त्याचं अंत्यसंस्कार करते. थोडं खाली खान त्याला आणि हे करून घ्या चला. तर त्या साईडनं वायर हे करणं चालू आहे आमचं. हे बा युवराज सिंग त्या साईडनं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. भरपूर गरमाट आहे मित्रांनो आज बी. या साईडनं बघा पाठीमागं भरपूर आबाळ झाले आज. आज बी आज दुपारून झाले आबाळ. तर आमचं वायर जोडणं चालू आहे जरा. बा थोडी हवा हवा मारायला पाहिजे मित्रांनो. तर आमचं बॉबीचं सस्याचं पिलूचं अंत्यसंस्कार करणं चालू आहे या साईडनं. बघा त्याला खड्डा खांद्याला सांगितलं थोडं मोठं खाली खाली खांद बॉबी थोडं. या साईडनं पुरती आले.
ना.
तर ब्लॉक कंटिन्यू करा मित्रांनो. तर या साईडनं एक बंडल काढलं आहे मी अजून वायराचं. असे तीन अलग अलग बंडल केले ते मित्रांनो आम्ही उन्हाळ्यामध्येच. पुरती. तर त्या साईडनं आपले बैल त्या दुसऱ्या एरीवर त्या साईड पुरती वडायला आहे पा वायर. असं कडकडून देऊरच असं फक्त. दमन दमन दमन. तर बघा ना मित्रांनो ह्या साईडनं आबाळ घनसांगी साईडनं या साईडनं आबाळ झाली आहे जरा आणि गरमाट बी भरपूर आहे मित्रांनो. आता उद्या दिवसाचं लाईट राहणार आम्हाला, सोमवार आहे ना उद्या, तर सोमवारचं दिवसाचं गॅप आहे आम्हाला, त्याच्यामुळं आजच जोडून टाकू म्हणलो आपण. आपलं कोटीच नाही मित्रांनो, पण आपण तिथपर्यंत पोल नेले नाही विहिरीपर्यंत. ह्या विहिरीवर आहेत पोल आपले एक, आणि त्या साईडने तसंच आहे मित्रांनो.
पुढतीने ओढू लागले पुढं आणि आमचं भाऊ पाईप नेऊ लागले त्या साईडनं खाली. समधेच रानामध्ये आलो आज आम्ही. तर त्या साईडनं किरणचं, त्या साईडनं किरण खाली ताटं जोडू लागले त्या पोलापाशी ती. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर ह्या सरकीचं कशी क्वालिटी आहे मित्रांनो, एकदम काळी झाली आहे पहा, हिरवीगार एकदम जबरदस्त आहे का. आपली फवारणीलाही टाईट बसली गेल्या वर्षी, पण ह्यावेळेस तिसरी फवारणीला कोणचं औषध चांगलं राहील मित्रांनो ते आम्हाला कळवा जरा. तर या साईडनं बाहुबली टू आलं आता, पृथ्वीराज थकलंय जरा आता. तर युवराज सिंग आलंय. थ्री आला का अजून बाहुबली थ्री जमत नाही ते बी तुला. तर त्या साईडनं बहुतेक पाणी चालू झालं मित्रांनो, पाठीमागे दिसते ना तुम्हाला ह्या साईडनं. तर पाऊस चालू झालो आहे ते त्या साईडनं. आणि आमचं हे इतकं दोन तीन दिवसामध्येच गवत झाले मित्रांनो. याच्यामध्ये आपण याच्यामध्ये जरा चिखल होत होतं त्याच्यामुळं पाळी टाकली नाही. इथून इकडं आपण दाखवतो मी तुम्हाला, वा ह्या साईडनं पाळी टाकली आपण. फक्त हे दोन तीनच तास राहिले होते या साईडनं, त्या साईडनं तर भावाचंच आहे, पण इकडं गवत नाही मित्रांनो. या साईडनं बघा मित्रांनो गवत आहे का, ह्या दोन दिवसामध्येच गवत झालं इतकं. तर ह्या साईडनं बघा ते पहा, त्या साईडनं पाणी चालू झालं मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आज या साईडनं इतकं गवत उपटायचं काम झालं मित्रांनो आमचं. त्या साईडने बी, ह्या साईडनं, त्या साईडनं थोडं बांधावरचं गवत काढणं चालू आहे. आणि आबाळ बी जाम आबाळ झालं आहे मित्रांनो ह्या साईडनं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. गवत गिवत गाडीवर आणलं आहे मित्रांनो. तर आम्ही निघणार आहे गावाकडे आता. तर हे पहा रानातलं वातावरण. आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामधून आलो मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या रानामध्ये थोडं गवत झालं मित्रांनो ह्या दोन दिवसाच्या पावसामुळं. आणि रानामधून पाणी बी चालू आहे, जरा चिबडलं आहे रान आपलं. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.